नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरे गटाच्या या बड्या नेत्यानं अचानकपणे तडकाफडकी राजीनामा देत ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते सुरेशदादा जैन यांनी अचानकपणे आपल्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा देत ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान शिवसेना नेते आणि माजी आमदार म्हणून त्यांची ओळख होती. खानदेशातील शिवसेनेचे सक्रिय नेते आणि शिवसेनेचा मोठा चेहरा म्हणून त्यांना ओळखलं जायचं, परंतु अचानकपणे जैन यांनी आपल्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा देत उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी दिल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली असून ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान या संदर्भात सुरेश जैन यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी एक परिपत्रक जारी केलं असून या पत्रकाद्वारे त्यांनी आपला राजीनामा उद्धव ठाकरे यांच्याकडे सुपूर्द केला आहे. एवढंच नाही तर यापुढे सक्रिय राजकारणात राहणार नसल्याचं देखील सुरेश जैन यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर शिवसेनेमध्ये झालेल्या बंडखोरीमुळे मूळ शिवसेना पक्षाचे दोन गटात विभाजन झालं. परिणामी दोन्ही गटात पक्षप्रवेश आणि राजीनामा सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दोन्ही गटाकडून आगामी निवडणुकीसाठी शर्तीचे प्रयत्न केले जात आहे. हे सर्व सुरू असताना यामध्ये आता शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यानं ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिल्यानं ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.